व्यासपीठ, मी सर्वांची नावं घेत नाही कारण ऑलरेडी खूप वेळ झालाय. उपस्थित सर्व पत्रकार बंधू, सर्व महाविकास आघाडीतील सगळे पदाधिकारी आणि उपस्थित बंधूंनो,
मोबाईल काय
सर्वप्रथम महाविकास आघाडीचा घटक म्हणून मी आपणा सर्वांचं इथं हार्दिक स्वागत करतो.
पासवर्ड का फेसबुक चालू करायचं.
या निमित्तानं लातूर मतदारसंघातील जनतेचे सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो की जनतेने माझ्या नावामध्ये, माझ्या उमेदवारीमध्ये जो विश्वास पहिल्या दिवशीपासून दाखवला आणि मतदानाच्या रूपात आशीर्वाद देऊन तो सार्थ केला आणि ज्या पद्धतीनं हा विजय आमच्या पदरात पाडला त्याबद्दल सर्व मायबाप जनतेचे या निमित्तानं मी आभार व्यक्त करतो.
चालू कर.
या निमित्तानं महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचं, AICCची टीम असेल, MPCCची टीम असेल, आमचे नेते आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब असतील, आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब असतील, आमचे भावी महाराष्ट्राचे काँग्रेसचे उगवते नेते आदरणीय सगळ्यांचे लाडके अमित भाई असतील आणि धीरज भाई असतील, सगळ्या घटक पक्षातील इतर नेते, या सगळ्यांनी जो विश्वास माझ्या उमेदवारीमध्ये दाखवला होता त्याबद्दल सगळे पदाधिकारी, सगळे आमचे मित्र, डॉक्टर्स, या सगळ्यांनी जो विश्वास उमेदवारीमध्ये दाखवला आणि उमेदवारीसाठी सगळ्यांकडनं ज्या पद्धतीनं उमेदवारी देण्यापासून मिळवण्यापासून जे सहकार्य झालं त्याबद्दल या सगळ्यांचा सुद्धा आभार या निमित्तानं मी व्यक्त करतो. या निवडणुकीच्या दरम्यान महाविकास आघाडीतील घटक पक्षातील प्रत्येक नेते, प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक बूथवर काम करणारा बूथ प्रमुख आणि पेरीफेरीमध्ये पक्षाचं कार्य करणारी सगळी मंडळी, या सर्वांनी ज्या पद्धतीनं सहकार्य केलं, ज्या पद्धतीनं एवढ्या उन्हाच्या पिरियडमध्ये सुद्धा जे कार्य केलं त्यांच्या कार्याला या निमित्तानं मी सलाम करतो. कारण त्यांच्या कार्याशिवाय, त्यांच्या सहकार्याशिवाय हा विजय कधी शक्य नव्हता. सर्वसामान्य जनतेने ज्या पद्धतीनं विश्वास आमच्यामध्ये दाखवला त्या विश्वासाला पात्र राहण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करण्याचं, पुढच्या 5 वर्षामध्ये न्याय देण्याचं त्यांच्या प्रश्नाला मी प्रामाणिकपणे काम करेन असा विश्वास या निमित्तानं मी आपणा सर्वांना देऊ इच्छितो. एक उमेदवार म्हणून या क्षेत्रामध्ये येत असताना बऱ्याच गोष्टी माझ्यासाठी नवीन होत्या, कारण आयुष्यातली ही पहिलीच निवडणूक मी लढत होतो आणि तेही लोकसभेची निवडणूक लढत होतो. त्यामुळं या पूर्ण एवढ्या मोठ्या मतदारसंघामधले प्रश्न, इथल्या सगळ्या मतदारसंघामधले कार्यकर्ते, या मतदारसंघामधले नेते, यामधल्या बऱ्याच जणांचा पहिल्यांदाच परिचय या निमित्ताने झाला आणि या सर्वांनी जी साथ मला दिली त्याबद्दल खरंच मी या सगळ्यांचा ऋणी आहे. भविष्यामध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा आहे. आपण सर्वजण याच मागच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं सहकार्य माझ्या प्रती ठेवलं त्याच पद्धतीचं सहकार्य भविष्यामध्ये आपण मला द्याल अशी विनंती या निमित्तानं मी करू इच्छितो. आपल्या सगळ्यांच्या पत्रकार बंधूंच्या, कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याबद्दल आमच्या सर्व नेत्यांचे परत एकदा आभार मानतो आणि परत एकदा सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देऊन थांबतो. धन्यवाद.
नाही, खासदार साहेबाविषयी एक तक्रार आहे की संबंध या जिल्ह्यातील लोकांची की तुम्ही खासदार झालात पण एक चांगल्या डॉक्टराला येथील लोक लुटतात, तर तुम्ही काय काय करणार आहे?
अरे टिकलेली पिन जाते काय दिसणार क्लिप नाही. अरे पिनच नाही ते बघ बघ खाली पलीकडे, ते पलीकडे दिसली का?
नक्कीच एक खासदार म्हणून काम करत असताना जेव्हा जेव्हा पॉसिबल आहे मी रुग्णांच्या सेवेत राहण्याचा प्रयत्न करणारच आहे आणि माझं हॉस्पिटल भविष्यामध्ये म्हणजे एखाद्या म्हणजे जे कॉर्पोरेट हॉस्पिटल्स आहेत ऑप्थॅल्मिक, अशा एखाद्या ऑप्थॅल्मिक हॉस्पिटलला टायअप करून देऊन ही रुग्णसेवा त्यांच्या माध्यमातून आणि जमेल तेव्हा मी उपलब्ध राहून सर्वसामान्यासाठी नक्कीच भविष्यामध्ये चालू राहील अशी मला म्हणजे असं या निमित्तानं मी तुम्हाला सांगू इच्छितो.
भैया साहेब, तुम्हाला असं प्रश्न आहे की खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
आज इंडिया आघाडीचे आणि महाविकास आघाडीचे काँग्रेसचे खासदार म्हणून ते निवडून आलेले आहेत. मला असं वाटतं की इंडिया आघाडीची ध्येय धोरणं या देशामध्ये लोकसभेमध्ये राबवणं आणि लातूरच्या मतदारांच्या ज्या काही आकांक्षा आहेत, आशा आहेत, त्यांना पूर्ण करणं हीच माफक अपेक्षा आहे. मला असं वाटतं की डॉक्टर शिवाजी काळगे एकंदरीतच त्यांची प्रकृती पाहता ते हे सार्थपणे आव्हान पेलतील आणि लातूरच्या आजवर झालेल्या खासदारांपैकी एक चांगले खासदार म्हणून ते नावारूपाला येतील असा मला विश्वास
बॅक करा पाहिजे.
काळगे यांना सुमारे 61,000चं मताधिक्य मिळालेलं आहे, पण या निवडणुकीमध्ये शिवराज पाटील चाकूरकर हे सक्रिय असते तर मताधिक्य वाढलं असतं का?
आहे. शिवराज पाटील साहेबांबद्दल मी टिप्पणी करणं योग्य नाही. हा प्रश्न तुम्ही त्यांनाच विचारला तर योग्य होईल, कारण शिवराज पाटील साहेब हे आमचे नेते होते, आहेत आणि राहणार. त्यामुळं त्यांचा आशीर्वाद डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या पाठीशी उभा होताच. आणि काँग्रेस म्हटल्यानंतर शिवराज पाटील साहेब आणि काँग्रेस याच्यामध्ये काही फार अंतर आहे असं मला वाटत नाही, ते एकच आहे. त्यामुळं अशा ज्या काही अफवा, शंका कुशंका आहेत याच्यापासून सगळ्यांनीच दूर राहावं.
डॉक्टर साहेब, तुम्हाला प्रश्न आहे. जिल्ह्यातला जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न अनेक वर्षापासून पेंडिंग आहे, रुग्णांना सेवा मिळत नाही, त्याच्यावरती आंदोलन बरीचशी झाली, त्याच्याकडे आपण कसं बघता? आणि त्याला लागूनच दुसरा प्रश्न असा आहे की आपल्या लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांना आपल्या OPD मध्ये सेवा मोफत असणार आहे का?
ते त्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर मी देतो. डॉक्टर शिवाजी काळगे हे एक सुप्रसिद्ध डॉक्टर म्हणून आपण त्यांना सगळे ओळखतो. वैद्यकीय पेशा त्यांनी गेली अनेक वर्ष लातूरमध्ये त्यांचा आहे, राहिलेला आहे. त्यामुळं त्यांची ख्याती, त्यांची प्रतिमा जी आहे, साधारण कुटुंबातील रुग्णाला माफक दरामध्ये त्यांनी उपचार दिलेले आहेत. अनेक उदाहरणं अशी आहेत की मोफतही उपचार त्यांनी केलेले आहेत. पण मला असं वाटतं की वैद्यकीय पेशाचं त्यांना म्हणजे त्यांचा जे काही गुण आहे ते त्यांना लक्षात आलेलं आहे, त्यामुळे ते तसंच पुढे सुरू ठेवतील. काही नवे प्रश्न पत्रकारांनी निर्माण करू नये.
रुग्णालय.
जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न हा बऱ्याच दिवसापासून खरं तर पेंडिंग आहे आणि या बाबतीमध्ये हा जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न खरं तर म्हणजे स्टेट गव्हर्नमेंटच्या अखत्यारीतला असल्या कारणानं त्यामध्ये माझा रोल किती राहील हा प्रश्नच आहे. पण नक्कीच त्यासाठी भैयांच्या मागे लागून का होईना पण तो प्रश्न मिटवण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेन.
त्यांना भेटायलाच एकदा त्या प्रश्नासाठी जा, तेवढ्यासाठीच भेटायला जा.
तुम्हाला घेऊन जातो.
मी येतो.
डॉक्टर साहेब, या विजयाचं श्रेय देशमुख परिवारांना देणार का जनतेला देणार? कारण का 42 डिग्री तापमानामध्ये देशमुख परिवार हे तुमच्या प्रचारासाठी होते, तर या दोन्हीपैकी तुम्ही कुणाला श्रेय देणार तुमच्या या विजयाचं?
याचं सारं श्रेय जनतेचं आहे, सारं श्रेय. आणि मतदारांनी एवढ्या मोठ्या तापमानामध्ये बाहेर पडून मतदान केलं, रांगेमध्ये उभं राहून त्रास झाला, तर त्याची तमा न बाळगता त्यांनी मतदान केलं. त्यामुळं याचं सारं श्रेय सामान्य माणसाचं आहे.
तर सारं श्रेय सर्वसामान्य माणसाचं आहे, ही खरी गोष्ट आहे. पण लातूरमधली सर्व जनता आज लातूर जिल्ह्यातच नव्हतं तर लातूर ग्रामीणमध्ये असो, सर्व भागामध्ये आज लोक पाण्यासाठी तरसत आहेत. त्यावर काही आपण योजना करणार आहेत का? आणि रोडचा एक प्रश्न आहे. आम्ही भैयासाहेबांना सुद्धा अनेक वेळेला ग्रामीण भागातल्या रस्त्याविषयी संदर्भामध्ये बोललो आहे आणि साहेबाशीही माझं बोलणं झालं आहे. मी प्रचारादरम्यान बोललो त्यावेळेला आपण साऱ्या ग्रामीण भागामध्ये लोकांना एक आव्हान केलेलं आहे की नक्कीच निवडून आल्यानंतर आम्ही रस्त्याचा व पाण्याचा प्रश्न मिटवू यावर.
हे पाण्याच्या संदर्भामध्ये विहिरी अधिग्रहण करण्याचं काम हे सुरूच आहे. तर टँकरची आवश्यकता आहे म्हणून टँकर सुरू केलेले आहेत. जिल्हा अधिकाऱ्यांच्या बरोबर, तहसीलदारांच्या बरोबर, BDOच्या बरोबर सतत संपर्कामध्ये आम्ही आहोत आणि कुठेही पिण्याच्या पाण्याची अडचण नक्की आहे, पण त्या अडचणी सुद्धा दूर करण्याचे काम आणि प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे आता मुंबईमध्ये पाऊस दाखल झालेला आहे, आठवड्याभरामध्ये लातूरमध्येही पाऊस दाखल होईल. त्यामुळे याची फार अडचण या पुढच्या काळामध्ये राहणार नाही. रस्त्याच्या संदर्भामध्ये आता केंद्राकडून भरीव निधी डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या प्रयत्नातून आपल्याला जिल्ह्याला मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. तसे ते प्रयत्न करतील.
भैया, जरांगे फॅक्टर, अल्पसंख्याक फॅक्टर आणि बेकारी आणि इन्कम्बन्सी याचा काही परिणाम झाला का तुमच्या कर्तृत्वामुळेच निवडून आले?
सरकारी
निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांनी हे प्रयत्न करायचे असतात, मेहनत करायची असते, ती आम्ही केली.
जरांगे फॅक्टर काही कामाला आला का?
हे अनेक फॅक्टर्स आहेत. आता याचं विश्लेषण तुम्ही जेव्हा कराल तेव्हा ते आम्ही वाचू. हे विश्लेषण करायचं काम तुमचं आहे, आमचं आहे.
सरकारी हॉस्पिटल में डॉक्टर हो या सिस्टर हो या वहाँ के बॉडीगार्ड हो या रक्षक हो, आवाम को बहुत तकलीफ देने का काम कर रहे हैं। महिला को अरे तुरे की भाषा कर रहे हैं, जा तिकडं हो तिकडं। तो ये सिस्टम कहीं ना कहीं डीएम को बोल के आप थोड़ा सा सुधार करेंगे।
अब ऐसा है कि हमारे लातूर के खासदार वो डॉक्टर भी हैं और लातूर जिले में जो अस्पताल है उन पर भी बारीक नज़र खासदार की होगी. चुनाव में भी ये बात हुई है, जैसे Vilasrao Deshmukh government medical college and hospital जिसकी आप बात कर रहे हैं वो है, या प्राइमरी हेल्थ सेंटर है, ग्रामीण रुग्णालय है, उपजिल्हा रुग्णालय है, ये जो सारी व्यवस्था है, ये सारी व्यवस्था, इसमें जो कमियां हैं वो दूर करने का काम खासकर डॉक्टर शिवाजी काळगे के हाथों से होगा और हम सारे उनको मदद करेंगे.